मुंबईतल्या पवईमध्ये काल रोहित आर्या याच्याकडून जवळपास 17 मुलांना वेठीस धरण्यात आलं होतं आणि ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा पोलिसांनी कारवाई केली तेव्हा त्याच्यामध्ये रोहित आर्या याचा एन्काउंटर झाला, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जी चर्चा महत्वाची सुरू झालेली आहे ती म्हणजे रोहित आर्याचे जवळपास 2 कोटी रुपये जे आहेत ते सरकारकडे होते. सरकारने वेळेत हे पैसे जे आहेत ते रोहित आर्याला दिले नाहीत आणि त्याच्यामुळे रोहित आर्याने वैतागून हे टोकाचं पाऊल उचललं आणि त्यांनी हा संपूर्ण कट जो आहे तो रचला. तसेच रोहित आर्यासारखे अनेक कंत्राटदार जे आहेत ते सध्या मुंबई आणि Maharashtra मध्ये आहेत, ज्यांचे पैसे खरं तर सरकारकडे राहिलेले आहेत, थकलेले आहेत. आणि असेच एक कॉन्ट्रॅक्टदार सध्या आपल्यासोबत आहेत, Subhash Patil आपल्यासोबत आहेत. सर, Maharashtra मध्ये मुंबईमध्ये असे अनेक कंत्राटदार आहेत ज्यांनी सरकारची विविध कामं केलेली आहेत, मंत्रालयातल्या विविध विभागांची कामं केलेली आहेत, त्यांचे पैसे मात्र थकलेले आहेत. सरकारकडून अद्यापही अशा कंत्राटदारांना पैसे दिलेले नाहीयेत. कालचा हा संपूर्ण प्रकार आणि एकूणच कंत्राटदारांची सध्याची अवस्था काय?
कंत्राटदारांची सध्याची अवस्था तर फारच भयानक आहे. म्हणजे आम्ही मुंबई इलाक्यात काम करतो, पण आमचं मुंबई सर्कलचं साधारण 701 रुपये 700 कोटी येणं आहे आणि त्या तुलनेत 15-20% पण यावर्षी तरी एप्रिलपासून आलेले नाही आहेत. असं म्हणजे एवढे असं शासनाकडे बाकी राहते आमचं असं. आमच्यापुढे असे प्रश्न आहेत की आता म्हणजे जगायचं कसं असं. त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्टर काही लोक असे आत्महत्यासारखे मार्ग निवडतात.
तुम्ही आता जसं म्हणलात की आत्महत्यासारखे मार्ग निवडतात, आतापर्यंत तुमच्या माहितीनुसार किती कंत्राटदारांनी अशा पद्धतीने टोकाचं पाऊल उचललेलं आहे?
आता सध्याच्या काळात तरी वर्षभरात किंवा 6 महिन्यात असेल, मला वाटतं एक पाटबंधारे विभागाचं आदित्य पाटील, आदित्य असं पण पाटील सरनेम आहे, आणि दुसरं त्याचं 1.5 कोटीचं येणं होतं, त्याने टोकाचं पाऊल उचललं, कारण का की देणी खूप होती, जे म्हणजे देणेकरी मानेवर बसले तर काय करणार, शेवटी आत्महत्या केली त्याने. तसंच आता नागपूरला कोणीतरी एका ठेकेदाराने 38 कोटी, तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा नव्हता, जलसंधारणचा असावं किंवा जलसंपदाचा असावं, पण त्यांनी आत्महत्या केली. तर आमची परिस्थिती सध्या खूप खराब आहे. म्हणजे असं तर म्हणजे जगायचं कसं. आता दिवाळी होती तर आम्ही ज्यांच्याकडून मटेरियल घेतलं आहे ते आमच्या मागे लागणारच पैसे द्या म्हणून, पण आम्ही देणार कुठून, आमच्याकडे आलेच नाही तर. त्यामुळे हे दिवाळी पण आम्हाला कठीण गेली, कारण कसं असते आमचं सायकल असते, सप्लायर, आमची माणसं म्हणजे लेबर असतात, त्यांचे पैसे तर कसं द्यायचं, त्यामुळे ते फारच जगणं कठीण झालं. तर सरकारला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आमचा पण सहानुभूतीपूर्वक विचार करावा. म्हणजे
तर रोहित आर्या याने काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं, त्यांनी उपोषण केलं होतं. जे मंत्री होते तत्कालीन त्यांनी असं सांगितलं की मी वैयक्तिक पातळीवरती त्याला मदत केली होती. खरं तर तुम्ही देखील काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं आझाद मैदानामध्ये, तर तुम्ही केलेल्या आंदोलनाची सरकारने अजूनही दखल घेतली नाही का, जशी रोहित आर्याची घेतली नव्हती?
नाही, त्यावेळी आम्ही बरंच दिवस आंदोलन केलं होतं आझाद मैदानात असं. तर ते त्यावेळी मग आश्वासन दिलं, नंतर साधारण एक आपण 20-25 दिवस आम्ही ते आंदोलन केलं असं. नंतर आश्वासन दिलं की तुमच्या मागण्यांचा आम्ही विचार करतो. आणि मग म्हणजे एक वर्ष आलं, गेल्या वर्षी ऑक्टोबरमधलीच गोष्ट आहे असं की आमचं हे पावसातच असं चालू होतं, म्हणजे असं आंदोलन, काम बंद आंदोलन आम्ही केलं होतं. पण सर वरिष्ठांनी सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करू आणि मग ते आम्ही चालू केलं. पण परिस्थितीत तसं सुधारणा काहीच झालेली नाही आहे. म्हणजे असं की
आता कंत्राटदारांचे एकूण किती कोटींची बिलं थकीत आहेत आणि ती न देण्यामागे काय कारण आहे?
कारण म्हणजे सरकारचं आर्थिक परिस्थितीच आहे ना असं. आता साधारण ऑल Maharashtra त वाटते फक्त PWDचे 55,000 कोटी आहेत, ढोबळ आकडा आहे असं. आणि सगळ्या विभागांचे मिळून वाटते 80 ते 90 हजार कोटी आहेत देणी असं. आणि हे सरकारने काय म्हणजे ज्या योजना करतात त्यामुळे त्याचा फटका आम्हाला बसतो. आणि आम्ही कसे कमी लोक आहेत, संख्येने कमी आहेत, त्याचं मतदार म्हणून पण कुठे सरकार विचार करत नाही आमचा, असं की म्हणजे आम्ही त्रास देणारेच घटक नाही ना त्यांना असं.
रोहित आर्या याचा एन्काउंटर झाला त्याच्यानंतर असं एक चर्चा सुरू झालेली आहे की सरकारच्या अपयशामुळे रोहित आर्या हा निराशेत गेला आणि त्याच्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. अशीच काहीशी परिस्थिती सध्या तुमच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनमध्ये अनेकांची झाली आहे का?
ना, आहेत काही नवीन मुलं आहेत असं जी धंद्यात आताच आली आहेत. पहिली गोष्ट म्हणजे नोकऱ्यांचे प्रश्न कठीण आहेत सध्याच्या काळात, नोकऱ्या मिळत नाही. मग काही लोक आता जगण्यासाठी धडपड ही कुठे ना कुठे करायलाच लागते. तर ती नवीन मुलं आली आहेत, काही लोकांनी ओढाताण करून पैसे कोणाकडून घेऊन म्हणजे घरच्यांकडून एकतर किंवा मग नातेवाईकांकडून घेऊन ते धंद्यात आले आहेत, पण त्यांचं पैसेच मिळत नाही, त्यामुळे ते फार टेन्शनमध्ये आहेत. म्हणजे असं की आता रोहित आर्याने जे केलं ते चुकीचंच आहे, पण त्याच्यावर ही वेळ का आली आली किंवा आणली गेली असं म्हणजे असं आहे ना, त्याबद्दल फारसं बोलणं योग्य नाही आहे असं.
मग रोहित आर्यासारखे जे लोक आहेत ज्यांचे सरकारने पैसे थकवलेले आहेत, तशा घटना भविष्यात सुद्धा घडू शकतात? तुम्हाला भीती वाटते?
हो, भविष्यात घडू शकतात. कारण कसं आहे की आता पैशाची सोंग करता येत नाही, सगळी सोंग करता येत, पैशाची सोंग करता येत नाही, मग पैसा येत नाही तर जगणार कसं ना. आणि आमची अशी परिस्थिती आहे की काय म्हणतात ते, आई जेवू घाली ना बाप भीक मागू देईना, म्हणजे आम्ही सोडू पण शकत नाही इथून, कारण का की आमचे पैसे आहेत तिकडे. म्हणजे उद्या म्हटलं सोडून जायचं, आपण एखाद्या वेळी जॉब सोडून जातो पण तिकडे काय शिल्लक नसते आपलं, पण इथे सोडूनही जाऊ शकत नाही. ते पहिलं आउटस्टँडिंग आहे ते कधी निघणार, म्हणजे असं सोडून गेलो तर ते गेले, असं अशी परिस्थिती आमची आहे सध्या असं.
आपण पाहत आहोत की पैशांचं सोंग करता येत नाही असं जसं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणतात तसंच सर्वसामान्य व्यक्ती देखील म्हणतो आणि तसंच कॉन्ट्रॅक्टर सुद्धा म्हणतो. आणि त्याच्याचमुळे सरकारकडे जी बिलं थकीत आहेत ती बिलं जर त्यांनी लवकरात लवकर दिली नाहीत तर याच्यापूर्वी सुद्धा रोहित आर्या याने त्याचा एन्काउंटर आता झालेला आहे, मात्र त्याच्यापूर्वी सुद्धा अनेक कंत्राटदारांनी जे ते आत्महत्या केलेली आहे आणि काही नवीन तरुण लोक जी सध्या या क्षेत्रामध्ये येऊ पाहतात ते त्यांना देखील खरं तर आर्थिक अडचणींचा सामना याच्यामुळे करावा लागत आहे. कॅमेरामन प्रवीण चव्हाणसह मी रुपाली बडवे, SAAM TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.